नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे मित्रांनो नेकनूरमध्ये. आजचा नेकनूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहेत तुम्ही. समोर जे बैल जोड पाहत आहे, दातावरती सहा सहा दात आहेत. कामाला ह्याला सगळे चालू आहेत. मारायची व कामाची खात्री राहील. पाहूयात आपण किंमत काय सांगतेत काय नाही, विचारपूस करूया. सध्या गिऱ्हाईक बघतोय बैल. ए बाबू, काय सांगितले यांची?
सांगायला एक पाच.
सांगायला एक पाच, सहा सहा दात.
हो.
ठीक आहे, नंबर सांगतो जेवण.
पंच्याण्णव झिरो चौदा सदुसष्ट पंच्याहत्तर.
हा. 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 व्यवहारात कमी जास्त कितीपर्यंत होते?
कमी जास्त होईल. नव्वदला होईल.
नव्वदला होते. पाहत आहे मित्रांनो, नव्वद पर्यंत होते म्हणतो. अजून त्यात हजार दोन हजार इकडे तिकडे होऊन जाईल. फोन करून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगितले या गावरानचे?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. दाताला कशी येतं?
जुळे.
जुळले का? बरं, नंबर सांगा तुमच्यावर.
सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव त्रेसष्ट हा बासष्ट चौऱ्याण्णव चौऱ्याहत्तर.
त्रेसष्ट. बासष्ट. चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव.
कितीपर्यंत होते? नाही,
पन्नास.
पन्नास पर्यंत होते. ठीक. मित्रांनो पाहत आहे गावरान बैल आहेत बारीक मापाचे. खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा. अडे ए कुणावालेत भैया वासर? काय सांगितले यांचे?
त्यांचं सांगायला साठ हजार रुपये.
साठ हजार. दात लावलेत?
नाही, आदत आहे.
आदतच आहे. कशाला धरलेले?
सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे. कोणतं गाव आपलं? इट कोणतं एक आमचं गाव.
हो, कोणतं?
कितीपर्यंत होते ना?
ते होते ना कमी जास्त.
तरी कितीपर्यंत अंदाज? पन्नास पर्यंत होते का? नाही होणार. कितीला होते मग?
सत्तावन्न हजारावर होत.
सत्तावन्नला. बर. शेतकरी. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव एकोणसाठ चौदा शहाऐंशी एकोणसत्तर.
हा. ठीक आहे. ते कोणावाले?
ते आपले.
यांचे काय सांगितले?
त्यांचं सांगायला सत्तावन्न हजार.
सत्तावन्न हजार. दात लावलेले त्यांनी?
अं, एक आदत आहे, दोन.
आदत दोन दात. बर, हे कशाला चालू आहे? त्या गाडीला हाणलेले.
ते गाडीला.
ठीक आहे. आता दिलेला नंबरच ना?
हा.
पाहता मित्रांनो, गोरे दोन दात आदतमध्ये, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. शेतकऱ्याचे चारही बैल. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा शेतकऱ्याला व खरेदी करा. काय सांगितले याचे?
त्याचे पस्तीस.
पस्तीस.
हम्म, चार दाते.
चार दात. ह्यांचे चार दात सहा दात.
ते चार दात, सहा दात.
ह्यांचे काय?
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार.
हे आदत पिलू आहे.
आदत आहे का हे?
हा, त्याचे पस्तीस सांगा.
ह्याचे काय सांगितले? पस्तीस सांगायला. हे कशाला धरलेले?
गाडीला चालतंय नुसते.
गाडीला चालू आहे फक्त. बरं, नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस सत्तावन्न शेहेचाळीस झिरो एक.
हा. ठीक.
सुरेश करून डोंगरेवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
डोंगरेवाडी, जिल्हा धाराशिव.
सगळं टाका असणार होतं.
ठीक ठीक. नाहीतरी धाराशिवचे जास्त आपले व्हिडिओ धाराशिवहूनच लोक जास्त बघते, आमच्या बीडमधले कमी बघते, पण जास्त धाराशिव भागातले लोक जास्त व्हिडिओ बघते.
हो ना. मग त्याच्यामुळे.
पाहता मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे. नाथापूरच्या बाजारात होते हे बैल. काही जे विकलेले नाहीत ते इकडे आणलेले. त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. काय सांगितले वासरांचे?
सांगायला पासष्ट.
पासष्ट हजार.
हम्म.
दात लावलेले दोन्ही बच्चे चालू आहेत गाडीला.
नाही, बच्चे दोन्ही चालू चालू गाडी
गाडीला
गाडीला चालू.
हे वासर
ते बी बच्चे, ते बी गाडीला चालू.
ते बी गाडीला चालू आहेत. ह्यांचे काय सांगितले?
त्यांचे सांगायला एकसष्ट हजार आहे.
एकसष्ट हजार. ह्यांची नाही सांगितले.
त्यांना म्हणा सांगायला पासष्ट हजार सांगायला.
किती? पासष्ट हजार सांगायला.
मागत आहेत पन्नास एकावन्न,
पन्नास सत्तावन्न पर्यंत मागत आहेत.
पन्नास बावन्न पर्यंत माग.
पन्नास बावन्न पर्यंत. ठीक.
पंचावन्न म्हणलं का आपण?
पंचावन्न म्हणलं. इकडचेच सांगा. ह्या जोडीचे किती?
ह्यांचे पासष्ट सांगायला.
पासष्ट हजार सांगायला. लावलेले दात बी त्यांनी बच्चेच आहेत.
नाही नाही, बच्चेच आहेत ते पण.
बर, त्यांचे
त्यांचे एकसष्ट.
एकसष्ट हजार. ते बी बच्चे आहेत का लावले?
हो, नाही, बच्चेच आहेत.
बच्चेच आहेत.
यांनी दात लावला आणि ते आदत आहे.
दोन दात आदत मध्ये. ह्यांचे काय सांगितले?
सांगायला त्यांचे एकाहत्तर.
एकाहत्तर हजार. तर पाहताय मित्रांनो, इतके हे गोरे आहेत त्यांच्यापाशी.
एक इकले आता तेवीस हजार तेवीस शंभर.
ते मागचं विकलेलं आहे का? हा, ते मागं नेलेले तेवीस हजार शंभर रुपयाला विकले बारकं. तर पाहताय मित्रांनो, यापैकी जर तुम्हाला कोणतंही गोरे जर खरेदी करायचे असेल तर नक्कीच व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. सांगा नंबर.
नव्वद अकरा पन्नास सत्त्याण्णव अठ्ठेचाळीस.
नव्वद अकरा पन्नास सत्त्याण्णव अठ्ठेचाळीस.
विठ्ठल गोरे पाटील, दगडी शहाजनपूर, तालुका जिल्हा बीड.
बीड. ठीक.
ए मदन, कसे आहेत रे दातावर? मदन, दातावर कशी आहे ती?
दोन चार सहा.
चार दात, सहा दात.
पलीकडे चार हे सहा.
काय ह्यांचे सांगायला?
दिले ते पंच्याहत्तरला.
किती दिले? पंच्याहत्तरला दिले. शेतकऱ्यांनी घेतले, व्यापाऱ्यांनी?
शेतकऱ्यांनी इकडे भूमकडे शेतकरी आहे.
भूमकडची आहेत का?
शेतकरी
पंच्याहत्तरला दिले. पाहताय मित्रांनो, चार दात सहा दात मध्ये पंच्याहत्तर हजार रुपयाला विक्री झालेली. अजून कोणते आणले? किती आणले होते आज?
ते निघले तर
यांचे यांचे किती रे? यांचे किती?
नव्वद हजार.
नव्वद. बैल आहेत नाही?
नाही, चार सहा आहे.
चार दात सहा दात आहेत.
अलीकडे चार दिवस आहे.
असं आहे का? बैलाचं वाण दिसायले पण ह्यांचं. नंबर सांग.
या चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर.
हम्म. ठीक. हे किती यांचे?
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दातावर
दाताला दोन चार.
झुपलेले?
झोपलेल्या अवताला गाडी.
आवताला गाडीला आहे. नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी झिरो सहा तेरा बत्तीस.
हम्म हम्म तेरा बत्तीस. ठीक. शेतकरी ते कुणावाले आहेत बैल? काय सांगितलं? कोणत्या गावचे आहेत पाहुणा? मांडवजाळीचे. शेतकरी. काय सांगितले बैलाचे? दाताला कसे येते? साई दाती आहेत. काय किंमत सांगितली हो मामा यांची? हम्म एक लाख. सहा सहा दात आहेत. कामा फिमाला ओके आहेत सगळे. कोणत्या गावचे आहेत शेतकरी? मांडवजाळीचे. पाहताय मित्रांनो, वासर सहा सहा दात वासर लय क्वालिटीचे आहेत मित्रांनो. ते बैल जरा खराब आहे. कोसावान.
गिरायकाचीच वाट बघायची.
मामा, नंबर असला नंबर सांगा. सांगा.
एकोणऐंशी बहात्तर पंधरा छत्तीस एकोणपन्नास.
एकोणऐंशी बहात्तर पंधरा छत्तीस एकोणपन्नास. कितीपर्यंत द्यायचेत मामा? द्यायचेत कितीपर्यंत? तरी किती किती आली तर द्यायची अपेक्षा आहे तुमची? नव्वद पर्यंत द्यायची अपेक्षा आहे. मारायचं ह्याचं बडविलेले नाहीत ना अजून?
तुमच्या इथं. काय सांगितलं रे?
पस्तीस.
पस्तीस. कसा आहे दाताला?
चार
चार दात. इकडे कसं काय आणला तो? इकडे हिरापूर हे सोडून.
नाही, मी लांब सांगितलं.
हा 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 बरोबर.
तुमचं मिस्टेक झाली.
दाताला कसं आहे?
चार सगळ्या कामात.
सगळ्या कामाच्या बोलीत आहे. सांग बरं नंबर.
शहात्तर शहात्तर झिरो सात एकोणीस झिरो एकोणीस झिरो झिरो.
शहात्तर शहात्तर झिरो सात एकोणीस झिरो एक. पाहता मित्रांनो, असे बाजार भाव चालू आहेत सध्या बैलांची, घोड्यांची.
चावी नाही का द्यावं?
किती वयांचे? पासष्ट. दात लावलेले आहेत? दोन दोन दात. नंबर सांग.
बहात्तर एकशे अठ्ठ्याऐंशी पासष्ट एकशे अठ्ठ्याऐंशी.
हा.